ध्यान साधनेतून मनातील अनामिक भीती कमी करून स्वतःमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी ध्यान साधनेला मोठे महत्त्व आहे. ध्यान साधनेचे हे महत्त्व लक्षात घेऊन सहज योग परिवारातर्फे शनिवार दिनांक 21 डिसेंबर या जागतिक ध्यान दिनानिमित्त नाशिकसह संपूर्ण जिल्ह्यात ध्यान साधना कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शहरातील 40 केंद्रांसह जिल्ह्यातील 135 केंद्रांवरील मोठ्या संख्येने साधक बांधवांनी ध्यान साधना केली. पाथर्डी येथील निर्मल दरबार आश्रमात सायंकाळी 6:30 वाजता ध्यान धारणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात कुंडलिनी शक्ती जागृतीद्वारे निर्विचार ध्यान समाधी अवस्था अशी मिळावी हा अनुभूती कार्यक्रम पार पडला. परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी प्रणित सहजयोग परिवारातील मार्गदर्शकांकडून मार्गदर्शन करण्यात आले.
त्यांना बीकेचे लोक आहेत. त्यांना म्हटलं, तुमच्यासाठी आम्ही तिकडे शहरात कॉलनी करतो, तर म्हणे आम्हाला सिमेंटवर राहायचं नाही, आम्हाला कुठेतरी जंगलात एखादं काय बांधून दिलं तर झोपडी चांगली लागते. तर म्हटलं यांच्यासाठी झोपड्या कुठून बांधायच्या? तर म्हणे बरं मग एखादं तुम्ही म्हणता तो चालू द्या, आम्ही तिथे जाऊन झोपतो. आवड आम्हाला नदीवर करायची, आम्हाला काय बांधून इथून नको. कारण आता भरलं सगळं मन, झालं पुष्कळ झालं, आता नको रे बाबा. तेव्हा माझं असं म्हणणं नाही की माणसाला पैसे नाही मिळाले पाहिजेत किंवा त्याची गरिबी नाही गेली पाहिजे. गरिबी गेली पाहिजे, पण समाधान पहिल्यांदा मिळवा. समाधान मिळाल्याबरोबरच तुम्हाला सगळं क्षेम मिळतं. योगक्षेम वहाम्यहम कृष्णाने म्हटलंय. सुदामा जेव्हा कृष्णाला भेटला तेव्हाच त्याचं सगळं क्षेम झालं. तसंच आहे, तेव्हा कुंडलिनी तुमच्या आत्म्याला मिळते आणि त्याच्यात प्रकाश होतो, सगळ्या तऱ्हेचं क्षेम तुम्हाला मिळतं. आणि मनुष्याला वाटतं किती देतो बाबा, फार झाला, आता नको रे देवा.
यावेळी आरती घेण्यात आली. नियमित ध्यान केल्यास मनातील भीती कमी होण्यास मदत होते. आत्मविश्वास वाढून सृजनात्मकता वाढीस लागते. मन स्थिर होऊन आनंदही निर्माण होतो. आंतरिक शक्ती तणावमुक्त जीवन जगण्यास प्रवृत्त करते. आकलन क्षमता वाढते. मन कुशाग्र व तणावमुक्त होत असल्याने आत्मविश्वास निर्माण होऊन तणावमुक्त जीवन जगण्याचा मार्ग अधिकच सुकर होत जातो. मार्गदर्शन डॉक्टर शीतल विसावे व सचिन कापडणीस यांनी केले.
जय श्री माताजी. आज निर्मल धाम आश्रममध्ये आपण सगळे जमलेलो आहोत आणि आज काल परवा जे आम्ही आवाहन केलेले होते की आज विश्व ध्यान दिवस आपण सगळीकडे साजरा केलेला आहे आणि परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांना जे काही या ध्यानाला पूर्ण जगभरात आपण आज अनुभवलेले आहे, तो सुंदर दिवस आजचा आपण अनुभवता आहात. आपण सगळे सहयोगी इथे जमलात त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
परवाच्या ज्या आवाहनाला प्रतिसाद देऊन सर्व नागरिक इथे आलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. ज्यांचा योग आहे त्यांचा सहजयोगात योग घटित झाला आणि त्यांना ध्यान साधनेचा आनंद मिळाला, त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद. आजचा दिवस खूप सुंदर आहे आणि श्री माताजींनी माझ्या जीवनामध्ये जी कलाटणी दिली ती कलाटणी मी अनुभवली आहे, मी साक्षी आहे त्या गोष्टीची आणि ह्या साक्षी असण्यामुळेच मी माताजींच्या प्रचार प्रसाराच्या कार्यात सहभाग घेत असते आणि आपणा सर्वांना आमंत्रित करत असते आणि माझ्या आमंत्रणाला मान देऊन आपण आलात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. उद्या आपण माताजींची विष्णू स्वरूपात पूजा, महाविष्णू स्वरूपात पूजा करणार आहोत आणि ह्या पूजेलाही सर्व साधकांनी यावे आणि पूजेचा आणि श्री माताजींच्या परमाशीर्वादाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
आज विश्व ध्यान दिवस ह्या निमित्ताने सहजयोग ध्यान परिवार नाशिक आज ध्यानाचं सुंदर आयोजन असं आपण ह्या ठिकाणी केलं होतं. कुंडलिनी शक्ती जागृती, आत्मसाक्षात्कार हे वैभव मानवाचं आहे आणि त्याने ते मिळवावं हा संदेश परमपूज्य श्री माताजी श्री निर्मला देवीजींचा आहे. ह्या संपूर्ण विश्वाला एकतेचा संदेश देणाऱ्या परमपूज्य श्री माताजी यांनी आज ह्या ध्यानाला संपूर्ण विश्वात प्रसारित केलेलं आहे. तर आज ह्या ध्यानाच्या विश्व ध्यान दिवसाच्या दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो, आमंत्रित करतो की त्यांनी सर्वांनी यावं आणि ध्यान शिकावं. शास्त्रशुद्ध पद्धतीने ध्यान करणं हे एक मानवाला एक मिळालेली भेट आहे परमेश्वराची. तसंच उद्या ह्या ठिकाणी एक सुंदर असं आयोजन केलं जाणार आहे. ह्या ठिकाणी मोठं असं आयोजन जेणेकरून सर्व नाशिक शहरातील साधक या ठिकाणी येतील आणि एक छानपैकी ध्यानाचा ते आनंद घेऊ शकतील. असा हा आजचा आणि उद्याचा कार्यक्रम ह्या ठिकाणी सांगता होते. मी सर्वांना ह्या ठिकाणी आले त्यासाठी आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो. Thank you so much.
Sahajyoga परिवाराच्या डॉक्टर शीतल विसावे, सचिन कापडणीस, डॉक्टर संजय विसावे, जिल्हा प्रमुख मुकुंद सूर्यवंशी यांच्यासह साधक बांधव सहभागी झाले होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.